नीलमनगर भागात ड्रेनेज लाईनच्या खुल्या चेंबरमध्ये घोडा पडला. त्याला बाहेर येता न आल्याने त्याचा श्वास गुदमरला. अखेर अग्निशामकच्या पथकाने त्या घोड्याची सुटका केली.
महापालिकेचा कारभार कोणाच्या कसा अंगलट येईल, जीवावर बेतेल याचा काही नेम राहिला नाही. शहरातील नीलमनगरातील रफिकनगर मशिदीजवळ असणाऱ्या ड्रेनेज लाईनचं मुख्य मॅन्युअल चेंबर हे उघडंच ठेवण्यात आलं. झाकण नसल्यामुळं या परिसरात फिरणाऱ्या घोड्याला उघड्या चेंबरचा अंदाज आला नाही आणि हा घोडा ड्रेनेज लाईनच्या चेंबरमध्ये पडला. या चेंबरमधून घोड्याला काही केल्या बाहेर पडता येईना. इथल्या काही मंडळींनी घोड्याला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले खरे, मात्र ते अपुरे पडले. अखेर महापालिकेच्या अग्निशामक पथकातील रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. या टीमनं अखेर या घोड्याला बाहेर काढलं. दरम्यानच्या काळात चेंबरमध्ये अडकून पडलेल्या घोड्याचा जीव चांगलाच गुदमरला. काही बरं वाईट घडेल का अशी चिंता देखील व्यक्त करण्यात आली. मात्र अग्निशामक दलाच्या पथकानं घोड्याला बाहेर काढताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. शहरात बऱ्याच ठिकाणी ड्रेनेजचे चेंबर असेच उघडे असतात. यातून असे अपघाताचे घडणारे प्रकार ही गंभीर बाब असून याकडं महापालिकेनं वेळीच लक्ष देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.